गाडी सुटले.
बिंजोरची प्रेक्षणीय शर्यत सुटली आणि लढत चालवली परत एकदा. कोण होतो बिंजोरचा गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर आणि डोळ्याचा पारणा फिटणारी लढत आहे.
सुंदर.
अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला कुणी बाजी मारली?
आणि
आड्याल अजिंक्य आणि
डावी साईड. धन्यवाद.
सुंदर अशी गाडी पाली अजिंक्य ड्रायव्हर मुळशीवालाकरांची. आताच्या शर्तीमध्ये डावी साईड विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा अजिंक्यचा हार्दिक अभिनंदन. परवा चला हुशारी पंच, कालचे पंच, गाड्या वळवा आणि गाड्या सोडण्याचा प्रयत्न करा.
बघा, आमच्या दोन्ही बिंद्राचं आव्हान आहे. तिकडे लावले बघा दोन.